नंदुरबार शहरात वादातून झालेल्या खुनाच्या प्रकरणाने तणाव निर्माण झाला होता या प्रकरणी पोलिसांनी तातडीने कारवाई करत सहा आरोपींना अटक के केली आहे शहर पोलीस व उपनगर पोलीस ठाण्यात मिळून एकूण तीन गुन्हे दाखल करण्यात आले असून आरोपींवर कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त येस यांनी दिली किरकोळ वादातून वाढलेल्या संघर्षात एका युवकाचा खून झाला घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण पसरले होते अफवांना आळा घालत पोलिसांनी तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणली आरोपींना अटक करून त्यांच्यावर खुनासह इतर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत या प्रकरणात शहर पोलीस ठाण्यात दोन व उपनगर पोलीस ठाण्यात एक अशा तिन्ही गुन्ह्यांची नोंद झाली आहे आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल व कोणत्याही प्रकारच्या गैरप्रकाराला वाव दिला जाणार नाही असेही पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केले दरम्यान नागरिकांनी शांतता राखावी कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये व कायदा हातात न घेता पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे नंदुरबार जिल्हा उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत परवा रात्री अंदाजे आठ वाजता एका व्यक्तीवर एक दुसऱ्या व्यक्तीने हल्ला केला होता वैयक्तिक वादामुळे झालेली ह्या घटनेमध्ये जे पीडित व्यक्ती होता तो पूर्वी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि त्याच्यावर उपचार चालू होता त्यामध्ये आपण अटेम्प्ट टू मर्डर आणि अट्रॉसिटी ॲक्टचे अट कलम अंतर् गुन्हा कर दाखल केले होते आणि आरोपीची अटकसुद्धा झाली होती त्यानंतर काल संध्याकाळी सर पीडितची मृत्यू झाल्याने यामध्ये कलमवाढ करून आपण मर्डरचे कलम लावलेले आहे या तपासामध्ये पोलिसांनी तातडीने आणि जलद गतीने तपास करून सर्व कर जे पुरावे आहेत ते जप्त आहेत आणि जे दोन्ही आरोपी दोघांनाही पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे या व्यतिरिक्त या घटनेची पार्श्वभूमीवर घडलेली दोन वेगवेगळी घटनांमध्ये नंदुरबार शहरमध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा तपास सुरू आहे सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे कुठल्याही प्रकारची अफवा किंवा मिसइन्फॉर्मेशनवर विश्वास न ठेवता आपण आपले काम करावं आणि शांतता ठेवावा कोणालाही काही अडचण असेल तर आपण कायदेशीर मार्गाने व सांविधानिक मार्गाने आपली जी मागणी आहे ते विचारू शकतात पोलीस प्रशासन या घटनेमध्ये जे काही दोषी आहे त्यांच्यावर कडे कारवाई करण्यासाठी तत्पर आहे कोणीही विनाकारण गैर मेसेज किंवा अफवा पसरू नये आणि अशा प्रकारचे जे काही जुन जे कोणी करणार त्यांच्यावर सुद्धा प्रचलित कायद्यांवर कडक कारवाई करण्यात येईल सर्वांना पुन्हा एकदा आवाहन आहे शांतता ठेवावी आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावा यामध्ये जे काही दोषी आहेत त्यांच्यावर ऑलरेडी पोलीस विभागाकडून कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे धन्यवाद तीला आपण एक आरोपीला आपण पहिले अटक केली आणि त्या आरोपीची पोलीस कोठडी आपल्याला वीस तारीखपर्यंत मिळालेली आहे दुसरा आरोपी आज अटक करण्यात आलेला आहे तर त्यांना कोटासमोर प्रोड्यूस करून त्यांची पी सुद्धा घेण्यात येणार आहे